दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये मार्केट जे आहे ते सजलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या परिसरामध्ये आता आपण नेहरू चौक परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी धाराशिव मधलं मुख्य मार्केट आहे. दीपावलीचा सण म्हणजे दिव्याचा सण असतो आणि दीपावलीच्या सणामध्ये ज्या ज्या गोष्टी परंपरेने लागतात त्या गोष्टी या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. महत्वाचं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे दिवे विक्री करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट, दिव्याबरोबरच झाडू असतील, परत जे काही परंपरेनं दीपावलीमध्ये वस्तूचं पूजन केलं जातं त्या वस्तू, विविध देवांच्या मूर्ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच यावर्षी धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं सावट असताना सुद्धा दीपावली जी आहे त्या पार्श्वभूमीवर धाराशिवची बाजारपेठ जी आहे ती सजलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्याबरोबर आता या ठिकाणी विक्रेते आहेत. मला सांगा, काय ही दिव्याचं जी असतं, दीपावली जी आहे ती दिव्याचा सण समजला जातो, काय परंपरा आहे याची माहिती आहे?
परंपरा म्हणजे आपले
हा, बोला बोला.
दीपावलीची वर्षाची एक दिवाळी असते, त्या निमित्तानं मातीचे एक 11, कमीत कमी 11 दिवे प्रज्वलित करणे हे महत्वाचे आहे परंपरेनुसार. मग तुम्ही शक्यतो आजकाल नवीन निघालेत, पाण्यावरती दिवे निघणारे, लाईटीवरती दिवे निघणारे, पण शास्त्रानुसार हे मातीचे दिवे लावावे लागतात.
यावर्षी अतिवृष्टी झाली आपल्या इकडे, काय तुमच्या व्यवसायावर त्याचा काय परिणाम झाला का?
व्यवसायावरती परिणाम झाला ना, बनवल्यानंतर पण त्या विरघळणे करणे हा परिणाम पावसामुळे अतिवृष्टीमुळे झाला, त्याच्यामुळे थोडं रेट पण वाढलेले आहेत, शॉर्टेज झालं, नुकसान भरपूर झालेलं आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर सगळीकडे आकाशी दिवे सुद्धा दुकानावरती विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये जी दीपावली सण आहे ती धाराशिवकर जी आहेत ती मोठ्या उत्साहानं साजरा करणार आहेत असं वातावरण धाराशिवच्या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.